सगळ्यात पहिल्यांदा तर सर्वांना जय शिवराय. तू काय करतेस, तुला घरी बसून काय काम असतं, नुसती झोपा काढत असतेस, दिवसभर काय केलंस, नीट घराकडे तुझं लक्ष नाहीये, मुलांकडे लक्ष नाहीये, हे घरात काम करणाऱ्या लेडीजला, स्त्रीला ऐकवलं जातं. आणि जी महिला घरातलंच काम करते, बाहेर जॉब करत नाही, तिला म्हणावे अशी आपल्या समाजामध्ये अजून तरी रिस्पेक्ट दिले जात नाही. तिला हे ऐकवलं जातं की तुला घरी बसून काय काम असतं, दिवसभर काय केलंस, झोपा काढायची कामं केली असशील, अशा काही बऱ्याचशाच गोष्टी ऐकवल्या जातात. त्याविषयीच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काय बोलणार आहे ते तर सांगितलेलंच आहे, पण तुम्ही माझे व्हिडिओ छान पाहताय, बघताय, पण व्हिडिओला लाईक करत नाही. प्लीज सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर बघा, माझा हा आजचा व्हिडिओ आवर्जून प्रत्येक पुरुषांनी पाहावा असा व्हिडिओ आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, स्त्री म्हटलं की घरकाम तर आलंच. ती कितीही शिकलेली असू दे, कितीही मोठ्या पदावरती जॉब करणारी असू दे किंवा अगदी घरकाम करणारी सुद्धा असू दे, तिला घरातलं स्वयंपाक, धुणं, भांडी, मुलांचा सांभाळ, सासू सासऱ्यांचा सांभाळ, आई वडील त्यांच्याजवळ राहत असतील तर त्यांचा सांभाळ, घरामध्ये किती काय कसं आणायचं हे सगळं एका स्त्रीला बघावं लागतं. तर बघा, अगदी छोटंसं मी तुम्हाला उदाहरण देते. तर आज मला समजा बटाट्याची भाजी करायची आहे, तर बटाट्याची भाजी करताना काय आणि कोणती काळजी घ्यावी. आता समोरचा व्यक्तीला खाताना ती छान लागते, कधी कधी त्याच्यामध्ये मीठ कमी होतं, कधी कधी जास्त होतं, किंवा तेल जास्त झालं, किंवा जिरं मोहरी जास्त झाली, किंवा हळद जास्त झाली, तर तिला लगेच ऐकून घ्यावं लागतं, अगं आज कसली भाजी केली आहेस, तुझं लक्ष कुठं कुठं होतं. पण तीच बटाट्याची भाजी करताना, ती बटाट्याची भाजी पिवळी भाजी करताना ती बटाट्याची भाजी चिरून करायची की उकडून करायची हे एका स्त्रीलाच माहिती असतं. परत बघा, ती बटाट्याची भाजी उकडून करायची आणि ती भाजी बनवताना पातेल्यामध्ये बनवायची की कढईत बनवायची हे एका स्त्रीलाच माहिती असतं. बटाट्याच्या भाजीला तेलामध्ये काय काय टाकायचं, जिरं, मोहरी, ल कांदा, लसूण, हळद, हिरवी मिरची ह्या सगळ्या गोष्टी टाकायच्या आहेत, कढीपत्ता, हे सगळं एका स्त्रीलाच माहिती असतं. आणि जर बटाट्याच्या भाजीमध्ये तर तु जर तुम्ही कांदा, लसूण, तिखट मसाला टाकला तर ती वेगळी भाजी होऊन जाईल ना पिवळी. तर हे सगळं समजून घ्या.
हे सगळं एका स्त्रीलाच ज्ञान असू शकतं की बटाट्याची पिवळी भाजी कशी बनवायची. आता उदाहरण देते तुम्हाला. तर आता आपल्याला बनवायचं आहे झणझणीत रश्श्यातलं कोल्हापुरी पद्धतीने मटण. तर मटणाचा रस्सा हा मटण आणि मटणाचा रस्सा हा एकत्रच बनवायचा आहे आणि तो कसा बनवायचा हे सुद्धा, तो मोठ्या कढईत बनवायचा की खोलगट तव्यात बनवायचा की पातेल्यात बनवायचा हे कुणाला माहिती असू शकतं, तर ते एका स्त्रीलाच माहिती असू शकतं. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सांगते, शिजायला टाकताना काय टाकायचं, नुसतंच मटण धुवून ते शिजायला ठेवायचं का नाही, त्याला कांदा, आलं, लसूण पेस्ट हे सगळं, हळद हे सगळं मॅरिनेट करून टाकायचं किंवा धुवून स्वच्छ शिजायला टाकायचं. ते रश्श्यात करायचं आहे तर ते पातेल्यात करायचं का कढईत करायचं हे एका स्त्रीलाच माहिती असतं. तुम्ही बोलायला बोलता की बाबा ह्याच्यात मीठच झालं जास्त, तिखटच झालं किंवा चांगलंच झालं नाही किंवा शिजलंच नाही. तर या सगळ्या गोष्टी बारीक सारीक असतात, या सगळ्या स्त्रीलाच माहिती असू शकतात. आता हे झालं स्वयंपाकाच्या स्वयंपाकाच्या बाबतीत. अजून एक तुम्हाला उदाहरण देते, चपाती करायची. चपाती गव्हाच्याच पिठाची क गव्हाच्या पिठाची करायची का ज्वारीच्या पिठाची करायची? तुम्ही जेंट्स लोकं बोलता ना की तू काय करतेस, तुला काय येतं घरामध्ये बसून, तर एकदा तुम्ही घरामध्ये सगळा स्वयंपाक करून बघा. बरेच जेंट्स लोकं घरामध्ये मदतही करतात, मी असं नाही म्हणत की सगळे जेंट्स तसे म्हणतात, पण मदतही करतात. पण ती चपाती आणि भाकरी बनवताना किती कष्ट लागतात, ती कोस कोणत्या तव्यामध्ये भाकरी भाजायची आणि चपातीच्या तव्या कोणत्या तव्यामध्ये चपाती भाजायचं हे सुद्धा एका स्त्रीलाच माहिती असतं. चपाती भाजताना कधी गॅस मोठा करायचा आणि कधी बारीक करायचा. जर गॅस मोठाच ठेवला तर ती चपाती करपेल आणि जर गॅस छोटा ठेवला तर ती चपाती वातड होईल किंवा भाजणार नाही. तर बघा, या सगळ्या गोष्टी स्वयंपाकाच्या बाबतीत अशा भरपूर आहेत की तुम्हाला मी सांगून थकेल पण संपणार नाही. या गोष्टी झाल्या स्वयंपाकाच्या बाबतीत. आता दुसरी गोष्ट म्हणजे घरच्यांची काळजी घेणं. आता बघा, सकाळी उठल्यापासून आपल्या मुलाला श लवकर शाळेत पाठवणं, मुलाला उठवणं, त्याची आंघोळ, ब्रश, त्याचा नाश्ता, बॅग भरली का नाही, डब्बा व्यवस्थित तिला त्याला दिला का नाही, त्याला चपाती भाजीच डब्याला द्यायची का अजून काही द्यायचं, हा विचार सतत रात्री झोप झोपायच्या आधीपासून तिच्या डोक्यात असतो. हे झालं मुलांच्या बाबतीत. मुलं शाळेत व्यवस्थित गेलीत का, शाळेतून घरी आली का, मग टीचरनी काय होमवर्क दिलाय. तसंच सासू सासरे घरात वयस्कर असतील तर त्यांचं गोळ्या, औषध, जेवण नाश्ता, परत तुम्हाला सांगते चहा पाणी, म्हणजे अशा बारीक सारीक अजून भरपूर गोष्टी असतात की त्या गोष्टींकडे स्त्रीला लक्ष द्यावं लागतं. त्याच्यानंतर ते झालं की लगेच तिला घरामध्ये काय सरलं पुरलं, चटणी, मीठ, हळद, तांदूळ, गहू, ज्वारी, साखर, चहा पावडर, कोलगेट, साबण, ब्रश, म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत. इतक्या कपडा लत्ता की बाबा आज मुलाला माझ्या हा ड्रेस घालायचा आहे किंवा आज माझ्या नवऱ्याला हा ड्रेस घालायचा आहे, म्हणजे या सगळ्या गोष्टींची काळजी घेते ती घरातील एक स्त्रीच घेते. त्यामुळे तुम्ही त्या स्त्रीला कधीच म्हणू नका की तुला घरी बसून काय काम असतं, तू घरी बसून काय करतेस. एवढं सगळं केल्यानंतर एक अर्धा तास ती दुपारी आराम करते. काय काय स्त्रिया करत नाहीत, काय काय स्त्रियांना आराम करण्याची सवय असते आणि थोडा वेळ आराम केला की मग परत संध्याकाळी काम करायला फ्रेश वाटतं. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या अगदी नीट लक्षात ठेवाव्यात अशा गोष्टी पुरुषांसाठी सांगितलेल्या आहेत. तर स्किप न करता तुम्ही माझे व्हिडिओ पाहत जा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.